वरील सर्व मान्यवर, आपले आधारस्तंभ, आपल्या पाठीशी नेहमीच उभे असणारे माजी महसूल मंत्री बाळासाहेबजी थोरात साहेब, खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे, श्रीरामपूरचे आमदार हेमंतजी ओगले, आपल्याला मार्गदर्शन करणारे नेहमी मला काही अडचण आली तर डॉक्टर गोंदकर गोंदकर साहेब, आता नवीन धडाडी धडाडणारी तोफ सचिनजी गुजर, सचिनजी कोते, आता खूप तरुण बोलणार आहे खूप आहे, त्याच्यामुळं घोगरेताईपेक्षाही चांगल्या पद्धतीने तुम्हाला विश्लेषण करणारे आहेत. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, काही धीरगंभीर महेंद्रजी शेळके सारखे, पुन्हा आपल्याकडे लक्ष द्या म्हणणारे संदीपजी वरपे, म्हणजे मला थोडं बोलायचं पण स्वतःच मुद्द्याचं बोलून घेतलं <laughs> संदीपजी वरपे, पुन्हा आमचे सुधीरजी मस्के, पंकजजी लोंढे, धनुभाऊ, सर्व सर्व आताच यांनी हे केलं, संजू आप्पा शिंदेंनी पण सारखं तुम्हाला सर्वांना कॉन्टॅक्टमध्ये राहा, जागा राहा एवढंच सांगितलं, सगळ्यांनी तत्परतेने राहा, असे सर्व आपण आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत आणि त्याच्यामध्ये नगरपालिकेला आपले उमेदवार कसा दिला पाहिजे यावर आज आपली सर्वांची चर्चा आहे. प्रथमतः मी सांगू इच्छिते, आपण सर्वजण स्व स्व खर्चाने स्वतःच्या मनाने इथे जमलेलो आहोत. आपल्याला कुठल्याही भीतीपोटी किंवा आपण आलं पाहिजे किंवा आपला फोटो तिथपर्यंत जाईल का आले नाही असं म्हणून आलेलं नाही, स्वयंस्फूर्तीने आपण सर्वजण आलेलो आहोत. शिर्डीमध्ये राहत्यामध्ये जी एक अधिकारशाही आहे, हम करे सो कायदा, आणि बुद्धी फक्त आमच्याच कुटुंबाकडे आहे, गल्ली ते दिल्लीचं राजकारण फक्त आमचंच कुटुंब करू शकतं, अशा पद्धतीची जी परिस्थिती निर्माण झालेली आहे तिच्यात जर बदल करायचा असेल तर सामान्य कार्यकर्त्याने सगळ्या गोष्टींचा लेखाजोखा पाहिला पाहिजे. आज स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये म्हणजे नगरपालिकेमध्ये सर्व सार्वजनिक ठिकाणी, मग तुमचं शिर्डीतील देवस्थान असेल, हॉस्पिटल असेल, तुमचे या परिसरातील रस्ते असतील, शेतकऱ्यांची स्थिती असेल, या सगळ्यांचं बारीक निरीक्षण करून कुठंतरी ही एकाधिकारशाही थांबवली पाहिजे, हमीपणाला तुम्ही थांबवलं पाहिजे, त्याच्यासाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. प्रथमतः मला ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटतं, महाराष्ट्रामध्ये आज शेतकऱ्याची स्थिती अतिशय वाईट आहे.
शेतकरी इतका ग्रासलेला आहे, अजून शेतामध्ये पाणी साचलेलं आहे, पुढचे गहू वगैरे पिकं होणार नाहीत. अशी परिस्थिती असतानाही जे राज्यकर्ते मंत्री आहेत ते इतर ठिकाणी इतका पैशाचा वापर केला जातो आणि शेतकऱ्याकडे दुर्लक्ष केलं जातं. कृषीप्रधान देशाची स्थिती आहे. सगळ्याच गोष्टी खूप बोलण्याजोग्या आहेत. तर हे कुठंतरी केव्हा थांबल? तर सर्वसामान्य मतदार हा निवडणूक आपल्या हातात घेईल. कोणत्याही व्यक्तीची व्यक्तिपूजा करण्यापेक्षा आणि डीपी ठेवण्यापेक्षा जे समाजात काय चाललं याचं तुम्ही बारीक निरीक्षण करा. तरुण कार्यकर्त्यांनाही माझे म्हणणे आहे, मोठमोठ्या कार्यक्रमात याच्यात तुम्ही जो उदो उदो करता त्याच्यापेक्षा आपल्या आईवडिलांनी आपल्याला लहानसं मोठं केलं, नावारूपाला आणलं, त्यांचे पाय धरा. कुणाचे पाय धरून कुणी मोठं होत नसतं हे ध्यानात घेऊन आज आपण शिर्डीमध्ये राहत्यामध्ये जी हुकुमशाही, हा दहशतवाद, आम्हालाच सगळं कळतं आणि आम्हीच सगळं करणार, हे थांबवलं पाहिजे. त्याच्यासाठी आपण सर्वांनी एकजूट होऊन नगरपालिकेमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून द्या. बदल हा खूप आवश्यक असतो. आता आपण शिर्डी विधानसभेच्या वेळेसही तुम्हाला मी सांगितलं, शंभर टक्के नाही एक हजार एक टक्के मतदान चोरी झालेली आहे. आणि मी प्रत्यक्ष पकडलेले लोक, कॉलेजचे विद्यार्थी, त्या बसेस का नाही त्याची चौकशी निवडणूक आयोगाने केली, का नाही लोणीला येऊन कुठले मतदार हे केलं, काही होत नाही. म्हणजे झोपलेल्याला जागा करता येतं पण झोपेचं सोंग घेतलेल्याला जागा करता येत नाही, अशा पद्धतीची स्थिती आहे. आपण गणेश कारखान्याच्या माध्यमातून दाखवून दिलं की मतदार हा राजा आहे आणि आपण हे सर्व काही करू शकतो. त्याचं खरंच खूप चांगलं उदाहरण म्हणजे गणेश सहकारी साखर कारखाना. तशाच पद्धतीने नगरपालिकेला शिर्डी आणि राहत्याला तुम्ही महाविकास आघाडीला यश मिळवून देतात अशी मी सर्वांना विनंती करते व आपण आपल्या पद्धतीने कामाला लागाल. जनसंपर्क हा खूप महत्त्वाचा असतो. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे तळागाळातील लोकांना भेटून वास्तविकता समजून सांगणे, काय परिस्थिती आहे आज नगर मनमाडची, काय स्थिती आहे, काय म्हणजे आता मध्यंतरी निर्मळ पिंपरीला जो उत्सव झाला, किती गोष्टी अशा आहेत का अंधश्रद्धेला खतपाणी घालण्याचं काम आहे. म्हणजे अशा या सगळ्या गोष्टी जर थांबवायच्या असतील तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला तुम्ही निवडून द्या अशी मी विनंती करते व माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.